Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवराज्याभिषेक सोहळ्याचे नियोजनसाठी सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आढावा बैठक घेतली. यावर्षी साजरा करण्यात येणारा शिवराज्याभिषेक सोहळा तीनशे पन्नासवा आहे. सोहळा तिथीप्रमाणे दोन जून तर तारखेप्रमाणे सहा जून रोजी आयोजित करण्यात येणार आहे. यावर्षीच्या तीनशे पन्नासव्या सोहळ्याचे आयोजन सोहळ्याचे आयोजन आपल्या सर्वांच्या कायम स्मरणात राहील अशा पद्धतीने करण्यात येणार असल्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे शिवराज्याभिषेक सोहळा आयोजनाच्या पूर्वतयारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत आढावा घेताना मंत्री मुनगंटीवार बोलत होते. या बैठकीला आभासी पद्धतीने आमदार भरत गोगावले, रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष राजे संभाजी छत्रपती उपस्थित होते. तर सभागृहात सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे, रायगड जिल्हाधिकारी योगेश म्हसे पाटील, चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश ढाकणे, सांस्कृतिक कार्याचे संचालक बी एम चौरे, पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे, शिवराज्याभिषेक समितीचे अध्यक्ष सुनील पवार आदी उपस्थित होते. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिका सर्व लोकप्रतिनिधींना देण्याच्या सूचना करीत मंत्री मुनगंटीवार म्हणाले की सोहळ्याचे निमंत्रण प्रत्येक मान्यवरांना द्यावे. निमंत्रण पत्रिकेवर सर्व कार्यक्रमाची माहिती असावी, त्याचा क्यू आर कोड असावा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित वारस घराणे यांना वैयक्तिक स्तरावर निमंत्रण द्यावे. रायगडावर सोहळ्यावेळी पाण्याची स्वच्छतेची व गर्दी नियंत्रणासाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात, तसेच आरोग्याची सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. येणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षात घेता पिण्याच्या पाण्याची पर्याप्त व्यवस्था ठेवावी. गडावर माहितीसाठी फलकाची व्यवस्था करावी. सोहळ्यादरम्यान एक ते सहा जूनपर्यंत आयोजित होणाऱ्या सर्व कार्यक्रमाची माहिती एकत्रितरित्या रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करावी. तसेच शिवराज्याभिषेक कार्यक्रमावर आधारित डाक तिकीट अनावरणाची तयारी करावी.